नमस्कार मित्रांनो, पी एम मोदींनी सोयाबीनसाठी सहा हजार रुपये एम एस पीची घोषणा केली आहे. विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ही घोषणा केलेली आहे.
हमारी सरकार soybean किसानों को संकट से उबारने को अलग से पांच हजार रुपये दे रही है. महायुति सरकार ने soybean का न्यूनतम समर्थन मूल्य छह हजार प्रति क्विंटल करने का भी वायदा किया है.
ही फक्त एक घोषणा आहे. त्यानंतर केंद्र सरकारने आता soybean खरेदीसाठी ओलाव्याचे प्रमाण बारा टक्केहून आता पंधरा टक्के एवढे वाढवलेले आहे. आता जो काही शेतकऱ्याचा माल रिजेक्ट व्हायचा तो रिजेक्ट नाही होणार. त्यानंतर सोयाबीनचा जो हमी भाव आहे अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव, त्याच भावाने हे खरेदी होणार. ही सर्व माहिती आपल्याला news एटीनहून मिळालेली आहे. माहिती उपयुक्त वाटल्यास एक लाईक आणि एक सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.